सत्या विचारणार मंजूला जाब की करणार आपल्या मम्मीचा गैरसमज दूर? constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. एकीकडे मालिकेमध्ये बघायला मिळते की सत्या आणि मंजू आता एकमेकांपासून दूर राहत आहेत आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की मम्मी मंजूवर खूप रागावलेली असते. सत्या कामाला जाण्यासाठी निघतो तर त्याला मम्मी थांबवते आणि म्हणते की ज्या मुलीने माझा अपमान केला त्या मुलीला तिच्या अशा वागण्याचा तू जाब विचारणार आहेस की नाही? तेव्हा सत्या माघारी फिरतो आणि म्हणतो की काय झालंय? तेव्हा आई त्याला म्हणते की त्या मुलीने आता चित्रकाराचे पण कान भरायला सुरुवात केलेली आहे, माझ्या विरुद्ध ती हे खूप काही करते. तेव्हा सत्या मंजूची बाजू घेत आपल्या बाबांना जाब विचारतो आणि त्यांना म्हणतो की बाबा, जेव्हा मंजूने तुम्हाला फोन केला होता तेव्हा ती आईबद्दल एकही शब्द वाईट बोलली का? बाबा काहीच बोलत नाही. तर सध्या तरी मम्मींना मंजूबद्दल खूप मोठा गैरसमज झालेला आहे. त्यांना वाटतंय की मंजूने त्यांचा अपमान केलाय. दुसरीकडे सत्याला त्या जाब विचारण्यासाठी सांगत आहेत, पण सत्याला मंजूवर विश्वास आहे की मंजू आईचा अपमान कधीच करणार नाही. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमका हा गैरसमज आता दूर कसा होणार मम्मींचा. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.